भागी महारी, पेठ, नवेगाव, खैरी, कान्हादेवी व टेकाडी परिसरात दिवसाढवळ्या वाघाचे दर्शन होऊ लागल्याने शेतकरी चिंतातूर झाला आहे. वाघांच्या या दहशतीने शेतकरी शेतात जाण्याकरिता धजावत नाही. भागी महारी शिवारात येथे गेल्या पाच दिवसांपासून वाघाने बस्तान मांडले असून शिवार सोडून जंगलात जाण्याचा प्रयत्न वाघ करीत नसल्याचे शेतकऱ्यांचे मत आहे. तीन दिवसात या वाघाने एक नीलगाय, एक रानडुक्कर व एका हरिणीला शिवारातच फस्त केल्याने वाघ आपले शिकार सोडायला तयार नाही. या वाघाला जंगलात धुडकावण्याकरिता वन विभाग सातत्याने प्रयत्न करीत असून ते काम निष्फळ ठरीत आहे. एकीकडे कपाशीच्या वेचणीकरिता मजूर वर्ग मिळत नाही, तर दुसरीकडे निसर्गाचा लहरीपणा शेतकरी चिंतातूर झालेला आहे. अशातच वाघाची दहशत हा परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक चिंतेचा विषय बनला आहे. या वाघाचे लवकरात लवकर वन विभागाने बंदोबस्त करण्यात यावे अशी मागणी सध्या जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक, नागपूर.